सिन्नरकरांचे होणारे हाल, रुग्णांना होणारे त्रास व शाळकरी विद्यार्थ्यांची ससेहोलपट पाहता सिन्नरकरांचा आवाज एस एन न्यूजने शहरातील रस्ते आजारी पडल्याचे वृत्त प्रसारित करून प्रशासनाने किमान मलमपट्टी तरी करावी अशी अपेक्षा व्यक्त केली होती. नगरपालिका प्रशासनाच्या वतीने नगराध्यक्ष किरण डगळे व नगरसेवक रुपेश मुठे यांनी ही बाब गांभीर्याने घेत सर्वांना तात्पुरता का होईना समाधान दिल्याने सर्व स्तरातून त्यांचे कौतुक होत आहे. शहरातील प्रमुख तीन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, ग्रामीण भागातील दररोज ये जा करणारे प्रवासी व इंग्रजी माध्यमांची शाळा, त्यात ये जा करणाऱ्या विद्यार्थ्यांना होणारा त्रास, रुग्णवाहिका व रुग्णांची अवस्था या रस्त्यावरून प्रवास करताना जीवघेणी ठरत होती. त्यामुळे सामाजिक बांधिलकीतून एस एनने रस्ते आजारी पडल्याचे वृत्त प्रसारित केले होते. सोबत या रस्त्याला तात्पुरत्या मलमपट्टी करण्याचे आवाहन करण्यात आले होते. ही बाब गांभीर्याने घेत नगराध्यक्ष किरण डगळे व प्रभागातील नगरसेवक रुपेश मुठे यांनी या रस्त्यावरील सर्व जीवघेणे खड्डे बुजवण्याचे काम केल्याने सर्व स्तरातून प्रशासनाचे कौतुक होत आहे व येथील रस्त्यांवरून प्रवास करणाऱ्या प्रवासी वर्गाचा निदान पावसाळ्यात तरी त्रास कमी होणार आहे. नगराध्यक्ष किरण डगळे व नगरसेवक रुपेश मुठे व पंकज मोरे यांनी स्वतः जातीने हजर राहत रस्त्यांवर भर टाकून सर्व खड्डे बुजवण्याचे काम केले आहे. या कार्याने नगरपालिका प्रशासन सजग व कार्यतत्पर असल्याचे मूर्तिमंत उदाहरण सिन्नरकरांसमोर उभे राहिले आहे. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.